अवैध मुरुमाचा टिप्पर तहसीलमध्ये घेऊन जाण्याचे सांगणाऱ्या महसूल पथकाच्या अंगावर वाहन नेत चौघांना चिरडण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कोकता शिवारात घडली. या प्रकरणी तलाठ्याच्या तक्रारीवरून पिंपरी देशमुख येथील टिप्पर मालक गोविंद फुंडकरसह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. यावरून पोलिसांनी टिप्पर चालक विशाल अशोक देशमुख व मालक गोविंदा फुंडकर राहणार पिंपरी देशमुख यांच्याविरुद्ध प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार अमोल सांगळे करत आहेत.
सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार अ, मी अ, ग्राम महसूल अधिकारी व माझे सहकारी ग्राम महसूल अधिकारी असे आम्ही चौघजण पथकामध्ये अवैध गौण खनिज रोखण्यासाठी मागता कोकता शिवारामध्ये गेलो होतो. तेथे गट नंबर अठ्याहत्तरमध्ये एक वाहन हे आम्हाला अवैधपणे मुरुम वाहतूक क- करून तिथे मुरुम टाकत असल्याचे दिसून आले. त्यामुळे आम्ही त्याला तिथं अडवण्यासाठी गेलो. त्याच्याकडे वाहतूक पास विचारले, त्याच्याकडे पास नव्हती, त्याने पास नाही असे सांगितले. त्यानंतर आम्ही त्याने बळजबरीने आमच्या समोर वाहन खाली केले आणि सदर वाहन खाली करून तो लोखंडी गेटला धडक मारून सदर वाहन डायरेक्ट आमच्या दिशेने आमच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
पोलिसला अ, तक्रार दिली का?
पोलीस स्टेशनला तक्रार दिली.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.